नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत अ, उपविभागीय अधिकारी चाकूर यांच्या अ, यांच्या या ऑफिसच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत की या ठिकाणी त्यांच्या खिडकीच्या दालना, त्यांच्या ऑफिसच्या खिडकीला या ठिकाणी हा जो अ, शेतकऱ्यांचा मित्र ज्याला म्हटलं जातं तो बैल, हा बैल राजा या ठिकाणी दिसतो आहे. हा चांगला तगडा बैल या ठिकाणी बांधला गेलेला आहे आणि या पोलीस स्टेशनच्या या दालनामध्ये अर्थात उपविभागीय अधिकाऱ्याच्या या ऑफिसच्या खिडकीला हा का बांधला गेला असेल हा प्रश्न निश्चित आपणास पडला असेल. परंतु आज पहाटे म्हणजे पहाटेच्या सुमारास उपविभागीय अधिकारी अर्थात या ठिकाणी असलेले I P S B Chandrakant Reddy यांनी मोठी कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये गोवंश हत्या करणाऱ्या लोकांवरती त्यांनी का- कारवाई केलेली आहे आणि या ठिकाणी त्यांनी मुद्देमालासह असंख्य मुद्देमाल, लाखो रुपयांचा मुद्देमाल त्यांनी जप्त केलेला आहे. एवढंच नाही तर गोवंशाचं जे मांस आहे हे मांससुद्धा त्यांनी जप्त केलेलं आहे. इथून पुढं जे काही लोक अ, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे करणार आहेत या गुन्हेगारांना आता अ, त्यांनी सोडणार नाही, त्यांच्यावरती निश्चितपणे कारवाया केल्या जाणार आहेत. म्हणून
गोवंशासंदर्भातली ही लातूर जिल्ह्यातली एकमेव कठोर आणि मोठी कारवाई असल्याचं जनतेतून बोललं जात आहे.
आज नमस्कार. आज सकाळी चार वाजता आमच्या गोपनीय माहिती भेटलेली आहे. त्यानंतर आम आर पी गल्ली चाकूर येथे कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये आम्ही चार जिंदा बैल आणि कमीत कमीत पाचशे नब्बे किलोच्या गोमांस जप्त केलेले आहे. एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार चा मुद्देमाल जप्त केलेले आहे आणि दहा आरोपी सापडलेले आहे.
सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, पोलीस उपनिरीक्षक Honaji Chirmade, P S I Rajesh Ghadge यांच्या पथकाने चाकूर या ठिकाणी विविध ठिकाणी कारवाया करत दहा आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून मुद्देमालही जप्त करण्यात आलेला आहे. गुन्ह्यामध्ये सहभागी आरोपी अजमद सत्तार कुरेशी, सलीम जमाल कुरेशी, तजमुल सत्तार कुरेशी, सत्तार मोहम्मद यासीन कुरेशी, अझहर मस्जिद कुरेशी, रौफ जमाल कुरेशी, वरील सर्व राहणार आर बी पाटील नगर चाकूर, खालिद अनवर कुरेशी, दाऊद अनवर कुरेशी, अयूब अजहूर कुरेशी, नयूब अयूब कुरेशी हे लेंडी गल्ली चाकूर या आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेला आहे.
जो कायदा के विरोध, जो लोग कायदा के विरोध काम करते हैं त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आहे. मी बार बार सांगते की जो अवैध आहे किंवा मग दारू असेल, मटका असेल, गुटखा असेल, आजचा गोमांस असेल, त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार.
गोमांसच्या कुठल्या नियमानुसार, कोणत्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करतात?
आजचा गुन्हा I P C four twenty nine प्रमाणे आणि प्राणी संरक्षण अधिनियममध्ये पा कलम पाच, नऊ आणि अकरा प्रमाणे गुन्हा दाखल झालेली आहे.
म्हणजे शेवटी अवैध काम करणाऱ्याला आपण कोणालाच माफ करणार नाहीये.
कायद्याप्रमाणे जो भी अवैध का अवैध का कार्य होते त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आहे. कायदा को रक्षण करणं, लॉ एन्फोर्समेंट करणं आमचा ड्युटी आहे. आमच्या ड्युटी शंभर टक्के पालन करणार.
जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
कायदा आणि सु सुव्यवस्था माध्यमातून मला माझ्या विनंती आहे जनताला, कोणता बी अवैध असेल आणि कोणता बी आता सोशल मीडियावर फेक न्यूज बहुत फैलले. फेक न्यूजचा मी लोकांना विनंती विनंती करते की फेक न्यूज एक बार व्हेरीफाय व्हेरीफाई करना पाहिजे. कोई भी लोग कायदा सुव्यवस्था करने के लिए प्रयत्न करते, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई होते आणि हद्दपार हद्दपार प्रस्ताव पण पाठवणार आहे.
शहरामध्ये सद्यस्थितीमध्ये आपण नोटीस करून देखील, आपण आपलं पथक निर्माण करून देखील आज हे अवैध धंदे मोठ्या प्रमाणामध्ये फोफावलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
या संदर्भामध्ये आपलं पथक काय कारवाई करण्याच्या मूडमध्ये आहे?
कोणता बी अवैध धंदा आहे, आमच्या पथक आमच्या पथक म्हणजे ऑफिस एस डी पी ओ ऑफिसच्या लोक असेल आणि Chakur police station, Renapur police station, Shirur Anantpal police स्टेशनचं पथक निर्माण झालेलं आहे. कोणता बी अवैध धंदा असेल त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होणार. आणि कोई बी पोलीस मित्र असेल, लोकांच्या माहिती आम्हाला देणार असेल, इथून इथून अवैध चालू आहे, त्यांच्यावर शंभर टक्के त्या दिवशी जो दिवशी बोलते त्या दिवशी कारवाई होणार आहे.
या यापुढे जर जे कोणी का कायद्याविषयक जे गुन्हे करत असतील, या गुन्हे घडत घडवत असतील तर अशांना कदापिही माफ केलं जाणार नाही, त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाणार असल्याचं मत या ठिकाणी आत्ताच I P S B Chandrakant Reddy यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.